शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य हे दोन हजार चोवीसच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपल्याला महाराष्ट्रात आणायचंय. त्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात छत्रपतींच्या पावनभूमी जुन्नर येथून करण्यात आली. आज केज इथं होत असलेल्या या शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवला ते लोकसभेचे उपनेते, आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलदादा कोल्हे, आणि ज्यांनी या लोकसभेत निवडून येऊन फक्त बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात विक्रम केला असे आपले सर्वांचे लाडके खासदार खासदार बजरंग बाप्पा, व्यासपीठावर उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप भैया क्षीरसागर, या मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब, माजी आमदार उषाताई दराडे, सामाजिक न्यायचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे, विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, पदवीधरचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, कृषीच्या शेतकरी आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा पूजाताई मोरे, सुशीलाताई मोराळे, हेमाताई पिंपळे आणि व्यासपीठावर उपस्थित मी सर्वांचीच माफी मागतो, सर्वच मान्यवर. खरं तर अमोलदादा, बीडचा निकाल लागला सगळ्यात उशिरा लागला आणि सगळ्यात उशिरा बीडचा निकाल लागल्यावर बऱ्याच लोकांनी मला विचारलं की बीडची जागा ही कशी निवडून आली, तर त्यावेळेला मी त्यांना एवढंच सांगितलं की इनकलाब के नाइंसाफी के खिलाफ उठने वाली आवाज को चीड़ कहते हैं, नाइंसाफी के खिलाफ उठने वाली आवाज को चीड़ कहते हैं और इनकलाब की इस धरती को बीड कहते हैं. कारण बीडमध्ये ज्या ज्या वेळेला सत्तेधाराला सत्तेचा माज येतो, मस्ती येते, उन्माद येतो, त्यावेळेला त्या सत्तेधाराचा माज उतरवण्याचं काम हे बीडच्या स्वाभिमानी जनतेने नेहमीच केलेलं आहे. या जनतेनं सहा सहा आमदार आदरणीय पवार साहेब अडचणीत असताना साहेबाच्या पाठीशी उभा केलेले आहेत. हाच तो बीड जिल्हा आहे ज्या जिल्ह्यानं ज्या ज्या वेळेला पवार साहेब अडचणीत आले त्या त्यावेळेला सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्याच्याही अगोदर पवार साहेबांना साथ देण्याचं काम जर कोणत्या जिल्ह्याने केलं असेल तर तो हाच बीड जिल्हा आहे. आणि म्हणून आज देखील बजरंग बाप्पाला उमेदवारी दिली. खरं तर राजकारणात कोल्हे साहेब कुठं जेवढ्या खालच्या दर्जाचं राजकारण किंवा टीका होत नसेल तेवढी बीड जिल्ह्यामध्ये झाली. बजरंग बाप्पा सोनवण्याची लायकी काढली गेली.
बजरंग बाप्पा सोनवणे खरं तर लोकशाहीमध्ये डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याला एका मताचा अधिकार दिलाय. मग तो मग मंत्री असो, मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो, सगळ्यांची लायकी ही एका मताची आहे. पण आमच्याकडे काहींना सत्तेचा मंत्र्यांना एवढा माज आणि मगरुरी होती की त्यांनी बजरंग बाप्पा सोनवणेची त्या ठिकाणी लायकी काढली. बजरंग बाप्पा सोनवणेच्या बद्दल सांगितलं गेलं तर आता बीड जिल्ह्यातल्या जनतेने दाखवलंय की बजरंग बाप्पाची लायकी ही देशातल्या सगळ्यात मोठ्या सर्वोच्च सभागृहात बसायची बजरंग बाप्पाची लायकी. खरं तर बाप्पा, तुम्ही काय साध्या माणसाला पाडून खासदार झाला नाहीत, तुम्ही पंकजाताईंना पाडून खासदार झालाय. त्या जरी पराभूत झाल्या असल्या तर भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव आहेत. त्यामुळे आता तुमची लायकी ही टीका करताना देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादाच्या खाली तुम्ही आता टीकाच करू नका कुणावर, कारण बीड जिल्ह्यातल्या लोकांनी तुमची लायकी ही महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांच्यावर टीका करायची ठेवलेली आहे. एक शेतकऱ्याचा पोरगा ज्या वेळेला खासदार व्हायला निघतो त्यावेळेला काही लोकांच्या पोटात कसा गोळा येतो त्याचं उदाहरण आपण बघितलं. टीका करताना सांगितलं गेलं की बजरंग बाप्पा दोन कारखान्याचा मालक हा शेतकरी पुत्र कसा. खरं तर बजरंग बाप्पा एक शेतकऱ्याच्या पोराने स्वतःच्या कष्टाने दोन कारखाने उभा केले तर त्याच्यामध्ये कुणाला वाईट वाटण्याची गरज नाही. पण अमोल दादा ज्या वेळेला बजरंग बाप्पावर टीका